मम्मा, आज काय स्पेशल?
आज आपण बनवणार आहोत वांग्याची भजी. तर चला मग सुरुवात करूया वांग्याची भजी बनवण्यासाठी. सर्वप्रथम आपण वांग्याला लावण्यासाठी बॅटर बनवूया. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये बेसन घेतलं आहे. त्यामध्ये ॲड करूया तांदळाचे पीठ, आलं लसणाची पेस्ट, तिखट,
हळद, मीठ चवीपुरता, गरम मसाला, धण्याची पावडर, कोथिंबीर. आणि आता त्यात ॲड करूया थोडंसं पाणी. आता हे मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. त्याला चांगलं मिक्स करूया. मिश्रण अगदी एकजीव झालं की आपण भजी बनवायला सुरुवात करूया. आता मिश्रण आपलं बऱ्यापैकी तयार झालं आहे. आता आपण एका पॅनमध्ये तेल घेऊया. तेल चांगलं गरम झालं की आपण जे बॅटर बनवले त्यात एक एक भजी व्यवस्थितपणे डीप करूया आणि तेलात अलगदपणे सोडूया. भजीला चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया. असे एक एक करून भजी तेलात सोडूया. भजीला अगदी गोल्डन होईपर्यंत भाजून घ्या.
आता आपली वांग्याची भजी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Swadisht Bhojan.